पक्षात गेला तरी देखील माणसांचा त्यांचा कमी झाला नाही माणसांची कसं वागायचं माणसं कशी जपायची हा अनुभव बापूंच्या कार्यातून आपल्या सगळ्यांना मिळाला मला आठवतं की या जिल्ह्यात धरणाचा वाद होता माझा वाढदिवस होता स्वर्गीय वसंतराव दादा आमच्या घरी मुंबईला आले आणि दादा आणि बापू मी केक कापलेला त्यांच्या समोर ठेवला दादानी मला चारला केक आणि दोघांनी बसून या जिल्ह्यातल्या धरणाचा वाद कसा मिटवायचा याची रूपरेषा आखली विचाराची मतभेद आणि संघर्ष होऊ शकतो पण व्यक्तीचा मत्सर हा त्या पिढीनं कधी केला नाही आज काळ बदललेला आहे एखादा आपल्या मनासारखा वागला नाही तर त्वरित मत्सर सुरू होतो आपण आता अनेक ठिकाणी बघायला लागलेलं आहे राजकारण विचाराचं राहिलेलं नाही राजकारण आता मत्सराचं एकमेकाचा वचपा काढण्याचं झालेलं आहे आणि म्हणून राजकारणात चांगली चांगली माणसं यायला हळूहळू आता जरा दबक्या नगरसेवक उभा करायचा म्हटलं तर एखाद्या वेळी काही वर्षाने जाहिरात द्यावी लागेल अशी परिस्थिती आहे कारण राजकारणच वेगळ्या अडचणीला गेलेलं आहे आणि साधन संपत्ती जास्त असेल त्याच्याबरोबर राहण्याची प्रथा लोकांची आता सुरू झालेली पण त्यावेळी वसंतराव दादा असतील राजाराम बापू असतील यशवंतराव चव्हाण साहेब असतील आणि त्याच पिढीतले आजचे आपले प्रमुख पाहुणे साहेब आहेत यांनी माणसं जोडली आणि महाराष्ट्र उभा केला आणि म्हणून आज त्यांच्या पुतळ्याला साहेब यावेत हा सगळ्यांचाच आग्रह होता शर्व सबस्क्राइब करा तिचा सागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत